आपण बघत आहात डिजिटल इंडियाचे डिजिटल न्यूज, ठाम मत मराठी न्यूज. ठाकरे बंधू एकत्रित येण्यासाठी एकविरा देवी चरणी दोन्ही पक्षांच्या पदाधिकाऱ्यांनी घातले साकडे. शिवसेनेच्या वर्धापन दिनानिमित्त खानदेश कुलस्वामिनी श्री एकविरा देवी मंदिरात शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने महाआरती करण्यात आली. यावेळी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते यांना देखील आमंत्रित करण्यात आले होते. मनसे आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते. यावेळी शिवसैनिकांनी आणि मनसेच्या पदाधिकाऱ्यांनी एकमेकांना लाडू भरवत शुभेच्छा दिल्यात. तसेच उद्धव साहेब, राजसाहेब एकत्र या अशा घोषणा यावेळी कार्यकर्त्यांनी दिल्यात. ठाम मत मराठी न्यूजसाठी सोपान देसले, धुळे.
ही ठाकरे बंधूंची कुलदेवता आहे. आज शिवसेनेच्या वर्धापन दिनी आई एकविरेच्या चरणी आम्ही प्रार्थना करीत आहोत की धुळ्यातले शिवसैनिक व मनसैनिक एकत्र येऊन ठाकरे बंधूंनी महाराष्ट्राच्या हिताकरता एकत्र आलं पाहिजे. ही सर्व कार्यकर्त्यांची आणि महाराष्ट्रातल्या जनतेची इच्छा आहे. भ्रष्टाचाराच्या पैशावर भारतीय जनता पक्ष व शिंदे हे इतर राजकीय पक्षांचा लचका तोडू इच्छितात, तर त्या हरामखोरांना त्यांची जागा दाखवण्याकरता ठाकरे बंधूंनी एकत्र आलं पाहिजे. ही सर्वसामान्य जनतेची इच्छा आहे, ती लवकर पूर्ण हो असं आई एकविरा चरणी आम्ही विनंती केली.
महाराष्ट्रामध्ये सन्मान्य राजसाहेब आणि सन्मान्य उद्धव साहेब हे ठाकरे बंधू दोघं एकत्र यावे यासाठी खास करून संजय राऊत साहेब जे प्रयत्न करत आहे महाराष्ट्रात, त्याचप्रकारे धुळ्यामध्ये आज अतुल भाऊंनी प्रयत्न केलेला आहे आणि आम आम्हाला या ठिकाणी सोबत आरतीला बोलवलं आणि अतुल भाऊंनी मला सांगितलं की बाबा तुम्ही या सगळे मनसेचे पदाधिकारी या, आपण आपले खानदेशचे कुलस्वामिनी आईसाहेब एकविरा माता यांच्या चरणी साकडे घालू की या महाराष्ट्रामध्ये वाढलेला अत्याचार, भ्रष्टाचार आणि सगळ्या अनिती गोष्टी संपवण्यासाठी म्हणून आणि स्वर्गवासी हिंदुहृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांचं स्वप्न पूर्ण करण्यासाठी म्हणून ठाकरे बंधूंनी एकत्र यावं.
महाराष्ट्रातील ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा ठाम मत मराठी न्यूज. तसेच आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.